दरवर्षीप्रमाणे महाकाल कावड यात्रा निघाली, पण ती यावर्षी सुमित सोमवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निघाली. महाकाल मंडळ हे हनुमान व्यायामशाळा जे प्रसिद्ध मंडळ आहे त्याचीच एक ब्रँच आहे आणि ते सर्व हनुमान व्यायामशाळेतील आखाड्यातील मुलं आणि तालुक्यातील त्यांच्यासोबत असलेला मंडळे अशा मिळून ही kavad निघते. यावर्षी ही kavad एवढी भव्य दिव्य होती का डोळ्याचे पारणे फेडणारी होती आणि त्या कावडवरचे जे दृश्य होते ते पाहण्याजोगे होते. हनुमानजी म्हणा की त्यानंतर शंकरजीची पिंड आणि जवळजवळ 300 काहीतरी भरण्यांची ही kavad दर्यापुरात आल्यानंतर तिने एक रुद्र रूप धारण केलेलं होतं. डीजेची आवाज, त्यानंतर महाकालच्या जयघोषणा, हे सर्व दृश्य त्या कावडबरोबर वर्त ठेवलेलं होतं. म्हणजे एक प्रकारचं वेगळ्या प्रकारची ते kavad दिसत होती. प्रामुख्याने दर्यापुरामध्ये 11 kavadi होत्या, पण त्या 11 कावडीमधून आकर्षक दृश्य किंवा काही पथकांचं तिथे प्रदर्शन हे प्रामुख्याने महाकाल कावडमध्ये दिसत होतं. ह्या 11वी कावडा जेव्हा दर्यापुरात प्रवेश केला तेव्हा मेन रोड पूर्णपणे ब्लॉक झालेले होते. बाजूची ज्या बिल्डिंग होत्या त्या पूर्णपणे महिलांनी भरलेल्या होत्या आणि त्या बिल्डिंगवाल्यांनीसुद्धा जे कॉम्प्लेक्स होते त्यांनीसुद्धा त्या बिल्डिंग महिलांसाठी ओपन करून दिले होत्या. म्हणजे कावडप्रती त्यांचं जे प्रेम इथे दिसलं त्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो. असंच प्रत्येक वेळेला त्यांनी जर केलं तर महिलासुद्धा हे कावडचे दृश्य पाहू शकतात. यावेळेला प्रामुख्याने विचार जर केला तर महिलांचं प्रमाण kavad पाहण्याकरता खूप होतं आणि यावेळेला एक महिला कावडसुद्धा निघाली होती शांततेत, ती पहिल्यांदा गड्या, त्यामुळे त्यांचं दृश्य मी घेऊ शकलो नाही. महाकावड जी निघाली त्याचं जे समोरचं फ्रंटचं होतं ते सूर्याचा आकार देऊन त्याला त्यावर नाव आणि त्यांच्यासमोर जे दाढीधारक होते त्यामुळे ते एक वेगळ्या प्रकार त्याला आकर्षक वाटत होतं. बजरंगबलीची मूर्ती ही सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. दर्यापुरात ज्या एंट्री झाल्या त्यामध्ये सर्वात मागे ही महाकाल kavad होती. हनुमान व्यायामशाळा ही एक गाजलेली हनुमान व्यायामशाळा दर्यापूरमध्ये, कारण त्यांचे कुस्तीपटू हे राष्ट्रीय पातळीवर त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. यावर्षीसुद्धा स्वप्नील वरुळकर हा डाक विभागाच्या ज्या कुस्ती स्पर्धा असतात त्यामध्ये मागच्या वर्षी त्यांनी रौप्य पदक प्राप्त केलं आणि यावर्षी सिल्वर मेडल तो झाला. त्याचा सत्कारसुद्धा यावर्षी झालेला होता. असे अनेक मल्ल हे राष्ट्रीय पातळीवर या हनुमान व्यायामशाळेचे खेळत असतात.
ही kavad पाणी भरायला जाते. लक्षेश्वर संस्थान जे आहे लाखपुरीचं, तिथून हे kavad निघते. तिथून ते kavad आल्यानंतर ते सर्व पाणी दर्यापुरामध्ये शंकरजीच्या मंदिरात पिंडीवर ते सर्व पाणी टाकले जाते. असे ह्या kavad यात्रेचा इथं समारोप होतोय. खरंच विलोभनीय दृश्यांनी ही kavad सजवलेली होती. त्याचप्रमाणे बाकीच्यासुद्धा कावडामध्ये विलोभनीय दृश्य होतेच. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुतकर्ता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू.